मी किरण साठे. खरं पाहायला गेलं तर राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे की भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं राज्य आहे, हा प्रश्न सर्वप्रथम उपस्थित होतोय. भारतीय जनता पार्टीचे वादग्रस्त वक्तव्य करणारे आणि अकलेचे तारे तोडणारे आमदार नितेश राणे यांनी चक्क सांगली येथील पलूस येथील कार्यक्रमामध्ये पोलिसांना धमकी देण्याचं काम केलं. माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न आहे की नितेश राणेला तुम्ही खतपाणी घालताय का? तुम्ही त्याला तशी परमिशन दिलेलं आहे का? ज्या त्या मोर्चामध्ये असेल त्या त्यावेळेस नितेश राणे सांगतात पोलिसांना दमदाटी करताना की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. म्हणजे काय समजायचं? राज्याचं संरक्षण चोवीस तास करणाऱ्या पोलीस बांधवांना जर जाहीररित्या तुमचे भाजपचे आमदार धमकी देत असतील तर हे सर्वस्वी तुमच्या सांगण्यावरून चाललंय का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये उपस्थित होतो. म्हणून मी तुमच्याकडे आणि मुख्यमंत्री महोदयाकडे या नितेश राणेने पोलिसांना दिलेल्या धमकीच्या संदर्भात त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा असं निवेदन काल दिलेलं आहे. त्यावरती आपण खुलासाही करणं फार गरजेचं आहे आणि कायद्याचं संरक्षण करण्याचं काम, कायद्याचा अंमल बजावण्याचं करण्याचं काम राज्यामध्ये तुमच्या हातामध्ये आहे. आणि जर तुमच्या पक्षाची माणसं भर दिवसा जर पोलिसांना धमकी देत असतील तर सर्वसामान्य जनतेचे काय हाल होत असतील हे सर्वसामान्य जनतेला निर्माण झालेला प्रश्न आहे. त्यामुळं नेहमीच मुस्लिमांच्या विरोधामध्ये गरळ ओकणारा हा आमदार त्यावेळेस सुद्धा म्हणतो की गृहमंत्री हा देवेंद्र फडणवीस आहे, म्हणजे मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये सुद्धा बोलण्याचं काम हे तुमच्या सांगण्यावरून होतं का, असा प्रश्न या राज्यामध्ये निर्माण झालाय. म्हणून राज्याचे संरक्षण करते म्हणून या राज्यामध्ये असलेलं सरकार एका कोणत्याही धर्माचं नाही. हे सरकार निपक्षपातीपणे आणि निधर्मपातीपणे काम करणारं सरकार असतंय. परंतु आपला हा अक्कलशून्य आमदार या राज्यामध्ये सांगतो की हिंदुत्ववादी सरकार आहे. सरकार हे लोकशाहीमध्ये फक्त सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आलेलं असतंय, ते ना कुठल्या जातीचं ना कुठल्या धर्माचं असं या ठिकाणी निपक्षपातीपणे काम करणारं सरकार अस्तित्वात असतंय. त्यामुळं या नालायक आमदारावरती हे राज्य जसं काय स्वतःच्या बापाचं आहे अशा पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेवरती आपण तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा या राज्यामध्ये जे दूषित वातावरण कर नितेश राणेच्या माध्यमातून केलं जाते याला सर्वस्व पाठिंबा हा देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे असं जाहीररित्या सर्वसामान्य जनतेच्या लक्षामध्ये येईल. धन्यवाद.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.